उदाहरण आहे, पण ती सांगायचं नाही, पण ती सांगावं. सांगूया का कारभार बोकडाचं? बोकडाचं आपल्यात एक बोकड आहे.
दोन दोन.
दोन आहे का? स्वतः ती बोकड पहाटे 4ला आमचा पुजारी त्याचं दूध काढतोय. रविवारी आणि गुरुवारी बोकडाचं दूध काढलं जातं. अंधश्रद्धा इथं काही नाही. जर तुम्हाला कधी जर बघायचं असेल, उद्या रविवार आहे.
चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, हा व्हिडिओ आपल्याला मिळेलच, हा दुधाचा व्हिडिओ मिळेल.
सकाळी 4 वाजता इथं आवर्जून हजर राहावा. पुजारी आमचा आहेत लोखंडे म्हणून, ते जातो दूध काढायला. दूध काढून घेऊन इथं कुठल्या मेंढक्याला काय अडचण असेल, रोगराई असेल, तर त्या दुधाचा उपयोग केला जातो. याच्या व्यतिरिक्त आपल्या इथं काही केलं जात नाही. ही देवाचं महात्म्य आहे. कधी ऐकले का तुम्ही बोकड दूध देत्याला? मामांच्या तळावर बोकड दूध देत आहे. हा बाळू मामा आहे. जगाच्या पाठीवर कुठेही हाक मारा, हाय म्हणाल त्याला हाय, नाही म्हणाल त्याला देव कधी तुम्ही कोणत्याही मेंढक्याला विचारा, त्यांची मुलाखत घ्या.
नाही.
देव म्हणजे काय आहे, कुणाची काय अडचण आहे. 3.5 फुटाचा जर खुट्टा मारला पण खुट्टी निघल, पण बाळूमामाचा खुट्टा निघत नाही. फक्त प्रत्येकांना आपली लायकी ओळखायची, आपण कुठंपर्यंत पोहोचू शकतोय, देवाच्या तिथपर्यंतच पोहोचायचं. जर देवाच्या पुढे निघाला, देव कुणालाही सोडत नाही. जी कारभाऱ्याने एकदा सांगितलं घरला जाऊ नको, तर 100% जाग्यावर थांबायचं. मग ते हे कारभारी असू दे ना, 18 बघ्यातलं कारभारी असू देत, सेवकरी मेंढक्यांना एकदा सांगितलं जाऊ नको, 100% जाग्यावर थांबायचं. आणि एकदा सांगितलं की जा, कारभाऱ्यांच्याकडे भंडारापुडी आशीर्वाद नारळ घ्यायचा आणि घरला जायचं, सुखाचा संसारच करायचा. कारभाऱ्याने सांगितलं तो अजून एक 1.25 महिना सेवा करायला लागत्या, तर सेवाच करायची. हा बाळूमामा जगाला देण्यासाठी आलाय, फक्त आपल्याला घ्यायला कळायला पाहिजे. इथं कितीही दारू पेणार असून दे, इथं मामाच्या तळावर आणून सोडा. दारू पेणारा कितीही असू दे, कुणाची काही समस्या असू दे, मामाच्या तळावर आणून सोडा. 18 ठिकाणी 18 पालखेत, कुठल्याही तळाव सोडा, 100% त्याला रिझल्ट देणारा हा बाळू धनगर आहे. फक्त आपली भक्ती नीतिमत्ता साफ पाहिजे. देवाच्या विरुद्ध कुणी जायचं नाही. देव हा जगाला देण्यासाठी आलाय. कुणी ग्रंथ वाचला नसेल तर आवर्जून आदमापूरमध्ये आपल्या इथं ग्रंथ मिळतो, ग्रंथ वाचा. मामा काय आहे ती साऱ्यांनी जाणून घ्या. 27 महिन्यांना मुलगा पोटाला जन्माला घालणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळू मामा आहे. 200 कडब्याच्या पिंडीला 22 पोती जुंधळ देणारा माझा बाळू मामा आहे. पंचमहाभूतावर सत्ता चालवणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळू मामा आहे. द्वारा कुठेही भानामतीला बळी पडू नका. जे असेल हा बाळूमामा आहे माझा जिवंत आहे. जर जिवंत देव बघायचा असेल तुम्ही कोरोनाच्या काळातला दिवस काढून बघा. ही मुकी, आंधळी, बहिरी, पांगळी लोक आहेत, त्यांचं दिवस काढून बघा. हे तुम्हाला सांगते. आता बाळूमामा संग दिवस बाळूमामाला स्वतः हिने बघितलेला आहे. तुमचं गाव कुठलं बुवा?
नंदी.
नंदीगावचं आहे. सांगा, तुम्ही कधी बघितले बाळूमामांना?
12 वर्षाचा होतो त्या टायमाला.
मोठ्यानं बोला.
12 वर्षाचा होतो त्या टायमाला.
बाळूमामांना 100% तुम्ही बघितलंय. ही सुद्धा स्वतः सांगतात बाळूमामा काय करत होतं, कसं राहत होतं. ही सुद्धा जिवंत उदाहरण. मामा म्हणजे लय वर्षाचं नाही ते. सतयुगामध्ये कुठला देव बघितलाय काय माहित नाही मला.
आणि शिवालयाचा रांडेच्यानं सुकाळीच्या म्हणून आहे.
मामांच्या इथं
देणार चांगलं होतं सांगायचं.
शिवाय दिल्यावर काय व्हायचं?
चांगलं व्हायचं.
आणि जवळ घेतलं की
वाईट व्हायचं.
हा बघा, मग मामांच्या जवळ काय आहे, मामांच्या जवळ औषध काय आहे? ज्याला शिव्या दिली की त्याला चांगलं व्हायचं आणि जवळ घेऊन जवळ घेतलं की वाईट व्हायचं. आता आपल्या इथं रिंगण एक असतं बाबा, आपल्या मेंढकासनी कुठल्या भूतब्याधा असते, कुणाचं काय असतं, त्या मेंढक्यांना रिंगण मारलं जातं. कुठल्याही मेंढक्याला विचारा, त्याला लिंबू दोरा कुणाला बांधाय देतात का? फक्त एकच की रिंगण मारलं जातं. त्या रिंगणात तो 100% बोलतो बाबा, कुणाचं काय कोणी केलं असेल, कुणी काय असेल, तेवढंच. याच्या व्यतिरिक्त आपल्या इथं काय जात नाही. आणि